नमस्कार, मी सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा. लोणावळा आणि मावळ परिसरात सर्व नागरिकांना पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे की लोणावळा शहरात उद्या अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता कुमार चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी सुरक्षित पर्यटन व संकल्प नशामुक्ती अभियानाच्या अंतर्गत रॅली व पथनाट्य यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. या अभियानामध्ये पोलीस, कॉलेज आणि शालेचे विद्यार्थी आणि लोणावळाचे सर्व एन जी ओज सहभाग होणार आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की लोणावळा ह्या पर्यटन स्थलाचा दर्जा उंचवण्यासाठी सुरक्षित पर्यटन आणि संकल्प नशामुक्ती या चांगला उद्देश समाजामध्ये अ, देण्यासाठी जास्तीत जास्त नागरिक या अभियानामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.